नमस्कार मैत्रिणीनुनु तर आपण आज परफेक्ट पायपिंग कशी करायची ते बघूयात तर बघा इथं पायपिंग करताना नेहमी काय होतं तर गोट पलटी होतो तर पट्टी किती इंचाची घ्यायची कशी पट्टी घ्यायची आणि कशा पद्धतीनं गोट घालायचा म्हणजे तुमचा गोट अजिबात पलटणार नाही गोल जी बाजू असते गोल गाळा असतो आपला हा गोल राऊंडच्या ठिकाणी इथंही पायपिंग व्यवस्थित येत नाही पलटतं आणि आतला कपडा जो आहे तो बाहेरच्या बाजूने येतो गोट नाही पलटला तर आतला जो कपडा आहे तो बाहेरच्या बाजूने दिसतो खूप सारा दिसू नये त्यासाठी व्यवस्थित फिनिशिंगसहित पायपिंग कसं करायचं ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावं लागेल म्हणजे तुम्हाला परफेक्ट असं पायपिंग करता येईल तर बघा बरोबर एक इंचाची पट्टी काढून घ्यायची आहे आपल्याला एक इंचाची ही पट्टी आहे ही जी पट्टी आहे ती क्रॉस पट्टी आहे तर आपल्या चॅनलवरती सरळ पट्टीचाही गोट कसा घालायचा तेही व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहेत आपण तर बघा इथं पट्टी घ्यायची आहे पट्टी जी आहे ती अशी क्रॉस घेतलेली आहे आता ही पट्टी आणि क्रॉस होते ते कोणे मी कट केलेले आहेत म्हणजे आपल्याला जोडताना व्यवस्थित यावं तुम्ही क्रॉस जोडायला येत नसेल तर आपण हे सरळ करून जोडू शकतो म्हणजे सोपं वाटेल आपल्याला त्यासाठी आपण हे जे आहे ते अगोदर जोडून घेऊयात पट्ट्या ज्या आहेत ते जोडून एक इंचाचं मार्जिन देऊन आपल्याला पट्टी पॅक करून घ्यायची आहे आता पट्टी आपण एकमेकांत ठेवून जोडून घेतलेली आहे पट्टी जोडली आहे तर आता हे पट्टीला आपण एक इंचाचं मार्जिन घेऊन फोल्ड पट्टी करून घ्यायची आहे अशा पद्धतीनं एक साइडनी पूर्ण अशा पट्टीला फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे जे आहे आपल्याला हे जे आप आहे ते इकडचं इकडं आणि इकडचं इकडं असं नकानी प्रेस करून घ्यायचं आहे मार्जिन जे आहे हे जे मार्जिन असतं आपलं हे दोन्ही बाजूला करायचं आणि असं नकानी इथं प्रेस करायचं म्हणजे एकच साईडला असं गोळा झालं तर आपलं हे जे आहे ते गोट एक ठिकाणी जाड होतो म्हणून आपण हे जे आहे ते दोन्ही साईडला असं नकानी प्रेस करून घ्यायचं आहे आत्ताच फोल्ड करताना म्हणजे व्यवस्थित आपल्याला पायपिंग आपली तयार होईल पण आता एक इंचाचं इथल्या साईडला मार्जिन घेऊन पट्टी फोल्ड करून घेतलेली आहे बघू शकता तुम्ही आता जे आहे ते थोडंसं आपण कुठं जर कमी जास्त झालं असेल तर आपण हे जे आहे ते व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे म्हणजे आपलं पट्टी जी आहे ते आपल्याला व्यवस्थित येईल आणि गोठ घालताना आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही तर आता आपली सेम पट्टी तयार झालेली आहे तर आता आपण सुरुवात करायची आहे गोठ घालला तर बघू शकता गोलगळा आहे आपला हा व्यवस्थित असा गोलगळा आहे तर आता आपण बुर कर, हे असं मार्किंग करायचं आहे या मार्किंगवरती बरोबर शिलाई कर करायची आहे आपल्याला म्हणजे हे जे आहे ते पाव इंचं मार्जिन आहे बरोबर आपल्याला पाव इंचा मार्जिनवरतीच शिलाई घ्यायची म्हणजे काय होईल आपलं जे आहे ते बरोबर असं अशी मार्किंग करून घ्या तुम्ही म्हणजे काय होईल तुम्हाला गोट घालताना बरोबर असं मार्जिन लक्षात येईल आणि तुम्हाला गोल जो आहे तो गोट घालता येईल बरोबर आपले इथं जे आहे ते असं मार्किंग घ्या हे झालेलं नाही आता आपण ह्याच्यावरती जर शिलाई केली तर मार्जिन आपलं सेम येईल सगळीकडं म्हणून आपण हे असं केलेलं आहे तर आता आपल्याला ही पट्टी, पट्टी आप जी आहे ती उलट ठेवायची आहे सरळ ब्लाऊजवरती पट्टी आपल्याला उलटी ठेवायची आहे म्हणजे उलट म्हणजे आपण जे पायपिंग कर मार्जिन घेतलेलं आहे पाव इंच फोल्ड करून ते वरती आलं पाहिजे बघा बरो बरोबर अशी पट्टी आहे ती इथं ओढायची आहे आपल्याला ब्लाऊज ओढायचं नाही पट्टी ओढायची आपल्याला पट्टीवरती पण असं मार्किंग केलं तरी चालेल म्हणजे आपले असं लक्षात येईल वगैरे असं बरोबर असं आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे हे जे आहे ते उरलेलं आहे ते कट करून घेऊ आणि आता आपण बघा आता आपण पूर्ण जे आहे ते गळ्याला पायपिंगची पट्टी लावलेली आहे पायपिंगची पट्टी लावलेली आहे तर आता आपण हे बघा हे जे आहे ते आपलं पुढच्या समोरच्या बाजूला झालेलं आहे त्याला नकानी असं प्रेस करायचं आहे पूर्ण गळ्यावरती पट्टी जी आहे ती इकडच्या बाजूला करायची नकाना असं प्रेस केलं करायचं म्हणजे पुढच्या बाजूला घ्यायचं आता पायपिंग कसं करायचं हे जे आपलं मार्जन आहे हे आतलं हे मार्जन आणि हा हे जे आहे ते व्यवस्थित असं फोल्ड करायचं आहे आणि असं बरोबर तुम्हाला जशी हवी तशी छोटी मोठी तुम्ही पायपिंग तयार करायची आहे असं जेवढी पाहिजे तेवढी लहान मोठी तुम्ही इथं पायपिंग करू शकता तुमच्या आवडीनुसार हातला कपडा जो आहे तो ह्यामध्ये पूर्ण असा पॅक झाला पाहिजे अशा पद्धतीने ही आपली पायपिंग आली पाहिजे आणि सुई आता ज्यावेळेस आपलं पूर्ण पायपिंग संपेल त्यावेळेसच उचलायची म्हणजे या खाचेमध्ये शिलाई आली ना तर बोट आपला गोल व्यवस्थित येतो आता या हाताने आपल्याला हे कपडा घ्यायचा आहे इकडच्या बोटाने आपल्याला हे जे आहे ते आतमध्ये असं फोल्ड करायचं आहे आणि यातलं मार्जिन जे आहे ते बरोबर ह्याच्यामध्ये आलं पाहिजे म्हणजे व्यवस्थित सहज जरी आता आपण कपडा नकानी व्यवस्थित करत करत आपल्याला कारण आपण नकानी प्रेस केल्यामुळं ऑलरेडी कपला कपडा आपला पुढे गेलेला आहे पुढे गेल्यामुळे हे मार्जन आणि हे एक ठिकाणी आलेलं आहे त्यामुळं आता आपण हे जे आहे ते व्यवस्थित असं सहज सा। जरी आपण व्यव हाताने केलं प्रेस तरी आपलं पायपिंग आहे ते व्यवस्थित येत आहे आता आणि चून वगैरे पडू नये गोट असा गोळ हो गोळा होऊ नये आपला म्हणून आपण नकानी प्रेस करत करत गोट तयार करायचा आहे जसा आपला कपडा गळा असेल त्याच पद्धतीनं फिरवायचं आहे ओढायचं नाही फिरवायचं फक्त नकानी प्रेस करायचं ता ता तर आता बघू शकता आपण हा जो गोट घातलेला आहे तो आपला व्यवस्थित गोट आलेला आहे तर बघा हे जे आहे ते नकाने आपण असं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे म्हणजे सून वगैरे कुठं पडली असेल तर आपला गोठ जो आहे तो व्यवस्थित बसेल आणि आपल्याला व्यवस्थित असं फिनिशिंग येईल म्हणून आपण बघा अशा पद्धतीनं गोठ घालून घ्यायचा आहे एकदम व्यवस्थित येतो आणि आतमध्ये जे आहे तेही आपलं व्यवस्थित असं तयार होत आहे हे दोरे वगैरे निघालेले आहे ते आपण कट करून घ्यायचे आहेत तर अशा पद्धतीने बघा एकदम व्यवस्थित असा गळाही आपला पलटला नाही गळाही आपला जसा तसा गोल व्यवस्थित असा आलेला आहे एकदम छान असा तर अशाच पद्धतीने तुम्ही कुठल्याही ब्लाऊजला अस्तरचा असो किंवा बिगर अस्तरचा तर पायपिंग करून घ्या एक इंचाची पट्टी काढायची आहे पट्टी फोडलं एक पाव इंच करायची आहे त्याच्यानंतर बरोबर मार्जिन घेतलं ना ही व्यवस्थित असं आपल्याला गोड घालता येतो साथी तर बघा अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर लाईक आणि शेअर करा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद